त्यामध्ये खरं तर वय झाल्यावर माणसाने कुठेतरी थांबायचं असतं. तुम्ही पंच्याऐंशी पंच्याऐंशी वय झालं तरी थांबायलाच तयार नाही. तुम्हाला तब्येत साथ देत नाही. तुम्ही पायजमा आता सोडला आणि लुंगीवर आलाय. लुंगीवर का आला? काहीतरी तुम्हाला त्रास आहे म्हणून आला. मग शरीर परि प्रकृती आमचे आता माळेगावचे सध्याचे चेअरमन केशवराव जगताप आहेत, त्यांनी मला सांगितलं की दादा मला आता काही तब्येतीच्या अडचणी आहेत, मला तेवढा वेळ देता येत नाही, मला पथ्य पाळावं लागतं, जेवण मला घरचंच घ्यावं लागतं. अशा काही इथंही बसणाऱ्यांचे काही पथ्य बिथ्य असू शकतात. वयोमानाप्रमाणे शरीर थकत असतं. जो तुमचा विशीतला काम करण्याचा उत्साह असतो, तिशीतला चाळीशीतला, तो उतार वयामध्ये राहत नाही. हे जगाचीच रीत आहे. वडीलधाऱ्यांचा आपल्याला आदर केला पाहिजे. आपण वडीलधाऱ्यांच्या पुढे नतमस्तक होतो, त्यांचा आशीर्वाद घेतो, पण वडीलधाऱ्यांनी पण पुढच्यांच्या हातामध्ये कारभार दिला पाहिजे ना. त्याला थांबावं लागतं. आज पंच्याऐंशी वर्षाचा चेअरमन व्हायला निघालेली व्यक्ती तुमचा एकोणीस हजार सातशे पन्नास सभासदांचा प्रपंच आणि कारखाना चांगला चालू शकतं का? तुमच्या समोर बोलत असलेला सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर केलेला महाराष्ट्राचं अर्थकारण बघणारा माणूस चांगला चालू शकतो? तुम्हीच विचार करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ही भाषणं आहेत माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतली. या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार जसं काही एखाद्या विधानसभेला पूर्ण ताकदीनिशी उतरावं तशा पद्धतीने उतरले आणि त्यांच्या निशाण्यावरती आहेत सध्याचे चेअरमन chandrarao taware. अर्थात chandrarao taware हे ज्येष्ठ नेते आहेत, वय वर्ष पंच्याऐंशी आहे आणि त्यांच्यावरती बोलताना अजितदादा पवार यांनी त्यांचं वय काढलंय. पंच्याऐंशीव्या वर्षी सुद्धा यांना कारखाना सोडायचा नाहीये, यांना आता उठवायला दोन लोक लागतात तरी सुद्धा यांना कारखाना सोडायचा नाहीये. म्हणजे अजितदादा पवार त्यांच्या शारीरिक क्षमतांवरती बोलतायत, त्यांच्या वयावरती बोलतायत. म्हणजे एकही अशी गोष्ट नाहीये की जिथं अजितदादा पवारांनी टीका करण्याची संधी सोडली नाही. आता मुद्दा असा आहे की अजितदादा पवार एवढे डेस्परेट का झालेत? पण त्याहीपेक्षा एक मुद्दा असा आहे की अजितदादा पवार यांना लोकांच्या वयाचा किंवा वडीलधाऱ्या नेत्यांच्या वयाचा नेमका प्रॉब्लेम काय असतो?
किंवा काय आहे? हा प्रश्न विचारण्याचं कारण असं आहे की अजितदादा पवार यांनी नेत्यांचं वय काढण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. अजितदादा पवार यांनी याच त्यांच्या पक्षाचे प्रमुख आणि त्यांचे काका शरदचंद्र पवार यांचंही वय काढलं होतं. आता साहेबांचं वय पंच्याऐंशी झालं, आता त्यांनी थांबायला पाहिजे, आता त्यांनी आराम करायला पाहिजे, आता त्यांनी नव्या पिढीला संधी दिली पाहिजे, अशा पद्धतीची भाषा त्यांनी पक्षाच्या अध्यक्षपदावरून शरद पवार पायउतार होणार अशी घोषणा करताना सुद्धा केलेली होती. जेव्हा कार्यकर्त्यांनी शरद पवारांना विरोध केला की तुम्ही पक्षाचा अध्यक्षपद सोडू नका त्यावेळेला. आता तुम्हाला तो सगळा प्रसंग आठवत असेल आणि म्हणून प्रश्न असा निर्माण झालेला आहे की अजितदादा पवार यांना वडीलधाऱ्या नेत्यांचा नेमका प्रॉब्लेम आहे तरी काय? हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. नमस्कार, मी abhijit karande, Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अजितदादा पवार यांनी नेत्यांचं वय काढण्याची ही पहिली वेळ नाहीये असं मी ज्यावेळेला म्हणतोय तेव्हा सध्याची स्थिती आणि सध्या ते करत असलेली भाषणं याचा जरा मागोवा घेणं गरजेचं आहे. आता मुद्दा असा आहे की माळेगाव सहकारी साखर कारखाना मुळात स्थापनच कोणी केला तर तो शरद पवारांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या सत्तरच्या दशकामध्ये त्यांच्या आसपासच्या जवळच्या लोकांनी तो स्थापन केला. तो सहकारी साखर कारखाना आहे. त्या साखर कारखान्याची ओळखच मुळी शरद पवारांमुळे आहे. शरद पवारांच्या पक्षाची किंवा त्यांच्या जवळच्या लोकांची सत्ता या कारखान्यावरती बहुतांश काळ राहिलेली आहे. म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार पंधराचा अपवाद वगळता शरद पवार यांचंच प्राबल्य या कारखान्यावरती राहिलेलं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आता मुद्दा असा आहे की या कारखान्याचे जवळपास वीस हजार सदा सभासद आहेत. हा कारखाना सर्वात अत्याधुनिक आहे. तावरे कुटुंबानं या कारखान्यासाठी आपलं रक्त आणि घाम गाळलेला आपल्याला माहिती आहे. त्याचं कारण असं आहे की chandrarao taware यांनी या कारखान्यामध्ये बराच काळ चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. मग त्यांच्याच कुटुंबातील रंजन तावरे यांनी सुद्धा या कारखान्यासाठी काम केलेलं आहे. पण यावेळेला ज्यावेळेला कारखान्याची निवडणूक लागली त्यावेळेला शरद पवारांची अशी इच्छा होती की यावेळेला सर्वपक्षीय पॅनल जे आहे ते निवडून यावं आणि एका प्रकारे निवडणूकच होऊ नये, बिनविरोध निवडून निवडणूक व्हावी. आता मुद्दा असा आहे की सांगितलं असं जात आहे की अजित पवारांनी सुद्धा ती इच्छा जी आहे ती मान्य केलेली होती आणि चंद्रराव तावरेंना सांगितलं की तुम्ही कारखान्याचा कारभार बघा. जसं की त्यांनी छत्रपतीचा कारभार जो आहे तो पृथ्वीराज जाचक यांना दिला. खरं तर पृथ्वीराज जाचक हे अजित पवारांचे विरोधक, पण अजित पवारांनी तिथं दोन पावलं मागे येणं पसंत केलं. पण बोलणी कुठेतरी फिसकटली. मग शरद पवारांना सुद्धा अजित पवारांनी एक शब्द दिलेला होता ज्याचा उल्लेख स्वतः शरद पवारांनी केला की आम्ही शरद पवारांच्या पक्षासाठी सुद्धा किंवा त्यांच्या गटासाठी सुद्धा एक चार ते पाच जागा सोडू, तुमचेही चार पाच सदस्य सभासद निवडून येतील. पण शेवटच्या क्षणी म्हणजे ज्या दिवशी अर्ज मागे घ्यायचा होता त्या दिवशी अजित पवारांनी आपलं अख्खच्या अख्खं पॅनल निवडणुकीमध्ये उतरवलं. त्यामुळे शरद पवार संतापले आणि शरद पवारांनी दुसऱ्या दिवशी पिंपरी चिंचवडमध्ये एक भाष्य केलं की संधी साधू लोकांना आपल्याला प्रोत्साहित करायचं नाहीये, जे भाजपसोबत जातील आणि फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतील त्यांना आपल्याला कुठल्याही पद्धतीनं सोबत घ्यायचं नाहीये निवडणुकीमध्ये. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एका छोट्या निवडणुकीमुळं राज्यातल्या मोठ्या निवडणुकीवरती परिणाम झाल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. आता मुद्दा असा आहे की ज्यावेळेला अजित पवार या निवडणुकीमध्ये उतरले त्यावेळेला इथं त्यांचा इगो हर्ट झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्याचं कारण असं आहे की दोन हजार पंधरा साली जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता गेलेली होती आणि भाजपची सत्ता आलेली होती त्यावेळेला भाजपच्याच पाठिंब्यानं खरं तर chandrarao taware यांनी या कारखान्याची सत्ता मिळवलेली होती. बरं, chandrarao taware हे मी म्हटलं तसं काही आज कारखाना बघत नाही, ते अनेक वर्षांपासून कारखाना बघतायत. म्हणजे पंचक्रोशीतला सर्वात मोठा कारखाना आहे, इथेनॉल वीज प्रकल्प आणि इतर उद्योगसुद्धा कारखान्यानं उभे केलेत. अगदी काय म्हणू आपण त्याला, म्हणजे इथेनॉलच्या उत्पादनानंतर त्यांनी पंपसुद्धा, पेट्रोल पंपसुद्धा या कारखान्याच्या मालकीचे उपस्थित उपलब्ध केलेले. ऊसाची चुईटीसुद्धा हा कारखाना वाया जाऊ देत नाहीये आणि त्यामुळे या कारखान्याचं खूप मोठं नाव आहे. या कारखान्यानं दिलेला दर जो आहे तो शंभर टक्के मला असं वाटतं की एक प्रमाण मानला जातो राज्यभरामध्ये. आता ज्या वेळेला chandrarao taware म्हणजे राजकारणामध्ये आले तो काळ आणि शरद पवारांचा काळ हा एकच काळ आहे. chandrarao taware हे शरद पवारांचे क्लासमेट होते. एकेकाळी शरद पवारांचे ते एकनिष्ठ होते, पण एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर शरद पवार आणि chandrarao taware यांच्यामध्ये अंतर पडलं. एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा अजित पवार विधानसभेची निवडणूक बारामतीमधून लढत होते त्यावेळेला chandrarao taware यांनी त्यांना आव्हान दिलेलं होतं आणि त्या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी chandrarao taware यांचा जवळपास पन्नास हजाराच्या मतांनी पराभव केलेला होता. पण मुद्दा असा आहे की भाजपमध्ये तावरे गेले खरे, त्यानंतर भाजपमध्ये ते नेत्यांच्या जवळ राहिले, पण chandrarao taware यांच्याशी शरद पवारांनी अतिशय गोड संबंध ठेवलेले होते किंवा एका प्रकारे रिझनेबल संबंध ठेवलेले होते. आणि त्याचं कारण असं आहे की बारामतीच्या राजकारणामध्ये तावरे कुटुंब हे खूप जुनं कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबावरती लोकांचा विश्वास आहे, त्यांचं काम करण्याची पद्धत ही लोकांना आवडणारी आहे आणि सभासद त्यांना सहजासहजी दुरावणार नाहीत याची शरद पवारांना जाणीव होती. त्यामुळे त्यांनी मधल्या एका काळामध्ये शरद पवारांनी हाही प्रयत्न करून बघितला की chandrarao taware आणि अजित पवारांना एका व्यासपीठावरती आणून तो विसंवाद जो आहे अजित पवार आणि तावरेंमधला तो मिटवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये त्यांना काही यश आलं नाही. आणि म्हणून chandrarao taware हे जे प्रस्थ आहे हे खूप मोठं प्रस्थ आहे. आता मुद्दा असा आहे की मग हे जर इतकं मोठं प्रस्थ आहे आणि या प्रस्थाच्या विरोधामध्ये ज्याला अजित पवार निवडणूक लढतायत त्यावेळेला त्यांचा इगो इतका का हर्ट झाला? एकतर एकवीस जागा आहेत, एकवीस जागांसाठी छप्पन्न उमेदवार तिथं रिंगणात आहेत. अजित पवारांनी निळकंठ पॅनल म्हणून आपलं पॅनल तिथं उभं केलेलं आहे, chandrarao taware यांनी सहकार बचाव पॅनल उभं केलं आहे आणि शरद पवारांनी युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वामध्ये तिथे बळीराजा पॅनल उभं केलेलं आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीची पार्श्वभूमी अशी आहे की ही एक प्रतिष्ठेची निवडणूक आहे. बारामतीच्या आसपास जवळपास चार ते पाच कारखाने आहेत, पण या चार ते पाच कारखान्यांपेक्षा सुद्धा माळेगाववर सत्ता कोणाची हा विषय सर्वात महत्त्वाचा असतो. आणि आज तागायत हा कारखाना शरद पवारांच्या नावानं ओळखला गेलेला आहे आणि तो कारखाना आपल्याला मिळावा किंवा त्या कारखान्यावरती आपली सत्ता अबाधित राहावी यासाठी अजित पवार प्रयत्नशील आहेत. आता मुद्दा येतो वयाचा.
तर अजित पवारांना वयाचा प्रॉब्लेम काय असतो? अजित पवार चंद्रराव तावरेंवरती राजकारणामध्ये वय हा भाग जो आहे तो अत्यंत गौण मानला जातो आणि त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण असं आहे की इथं वयाच्या साठीमध्ये आलेले, पन्नाशी पार केलेले सुद्धा तरुण नेतृत्व म्हणून राज्यभर मिरवले जातात. अगदी पाच सात वर्षांपूर्वीपर्यंत अजित पवारांना सुद्धा तरुण नेते म्हणूनच ओळखलं जायचे अजित पवार सुद्धा. मग मधल्या काळामध्ये दहा वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस आले आणि अजित पवार आता ज्येष्ठांच्या फळीमध्ये निघून गेले. पण मुद्दा असा आहे की राजकारणामध्ये वय हे प्रमाण नसतं. राजकारणामध्ये येणाऱ्या संधी, तुमची कार्यक्षमता, तुमची कुवत आणि लोकांमध्ये असलेला तुमचा प्रभाव याच जोरावरती तुम्ही राजकारणामध्ये यश मिळवू शकता. सहकारी संस्थांवरती ज्यावेळेला तुम्ही काम करत असता त्यावेळेला लोकांशी असलेला तुमचा संपर्क, त्या कारखान्याशी इमान राखून तुम्ही केलेलं काम आणि त्यासोबतच शेतकऱ्यांना दिलेला न्याय म्हणजे भाव हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या सगळ्या बाबतीत जर बघितलं तर chandrarao taware यांच्यावरती यांच्याकडे बोट दाखवावं अशी एकही जागा अजित पवारांकडे नाही आहे. त्यामुळे चंद्रराव तावरेंवरती टीका करताना अजित पवार त्यांच्या वयाचा आधार घेताना आपल्याला बघायला मिळतात. दुसरा मुद्दा, केवळ चंद्रराव तावरेच आहेत का अजित पवारांच्या निशाण्यावरती? नाही, याच्या आधी अजित पवारांच्या निशाण्यावरती त्यांचे काका शरद पवार सुद्धा होते. शरद पवार ज्या वेळेला त्यांनी राजीनामा दिला अध्यक्षपदाचा अशी घोषणा केली त्यावेळेला प्रतिभा काकी त्यांच्या शेजारी बसलेल्या होत्या, व्यासपीठावरती सुप्रिया सुळे आणि इतर मंडळी होती, अजित पवार स्वतः होते. त्यावेळेला जेव्हा लोकांनी गदारोळ केला, नेत्यांनी गदारोळ केला खालून की शरद पवार साहेब तुम्ही असा निर्णय घेऊ नका, तुम्ही पक्षाचे अध्यक्ष तहयात राहिलं पाहिजे, त्यावेळेला अजित पवार पुढे आले आणि माईक घेऊन म्हणाले, साहेबांच्या हयात जर पक्षाला नवीन अध्यक्ष मिळत असेल तर तुम्हाला तो नको आहे का, असं त्यांनी दरडावून विचारलं लोकांना. साहेबांचं वय झालंय, साहेबांना तर आरामाची गरज आहे, हेही सांगितलं त्यांनी. आणि त्यानंतर ज्या वेळेला सगळी चक्र फिरली आणि शरद पवार पुन्हा सक्रिय राजकारणामध्ये आले आणि ज्यावेळेला पक्ष फुटला त्यानंतर तुमचं वय झालंय, तुम्ही घरी बसायला पाहिजे, तुम्ही पंच्याऐंशी वर्ष झाले तरी ह्या बाबाला हे सगळं सोडायचं नाहीये, अशा भाषेत अजित पवारांनी टीका केलेली आहे. मग याचा अर्थ असा आहे की खरं तर ज्यावेळेला वडीलधारी मंडळी आपल्या घरामध्ये असतात त्यावेळेला आपण त्यांचा आदर करतो, त्यांच्या वयाचा आदर करतो, त्यांच्या कुवतीचा आदर करतो, त्यांच्या कार्यक्षमतेचा आदर करतो, त्यांच्या अनुभवाचा आदर करतो आणि त्यानंतर त्यांना सोबत घेऊन काम करतो. पण ज्यावेळेला ही वडीलधारी मंडळी तुमच्या सोबत असतात, काम करत असतात, त्यावेळेला तुम्ही तुमची मनमानी करू शकत नाही. हा अजित पवारांचा प्रॉब्लेम आहे का? त्याचं कारण असं आहे की शरद पवार पंच्याऐंशीव्या वर्षी सुद्धा अखंड राष्ट्रवादीचे अध्यक्ष राहिले असते तर अजित पवारांना त्यांनी सहजासहजी भाजपमध्ये जाऊ दिलं असतं का, किंवा त्यांनी तशी परवानगी दिली असती का? तर नसती दिली. अजित पवारांना त्यांची मनमानी करता आली असती का? ती नसती करता आली. एका पातळीपर्यंत त्यांनी ती केली होती पण त्यानंतर नसती करता आली. आणि म्हणून हाच प्रॉब्लेम आहे अजित पवारांना. ज्या ज्या वेळेला त्यांच्या वरती कोणीतरी वरिष्ठ किंवा वयानं अनुभवानं मोठा व्यक्ती आहे त्या त्यावेळेला अजित पवारांना स्वतःचे निर्णय घेण्यात अडचणी आलेल्या आहेत आणि म्हणून अजित पवारांना वडीलधाऱ्या लोकांशी प्रॉब्लेम आहे का हा प्रश्न विचारला जातोय. दुसरा मुद्दा असा आहे की राजकारणामध्ये केवळ वयामुळं बाद झालेली अशी काही मंडळी आहेत का? तर तसं काही नाही आहे. अगदी भाजपनं सुद्धा पंच्याहत्तर वर्ष वय पार केलेल्यांना मार्गदर्शक मंडळात पाठवण्याचा निर्णय घेतला. तो का घेतला?
त्याचंही कारण तेच आहे की अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील किंवा इतर मंडळी असतील, ही जर सक्रिय राजकारणामध्ये राहिली असती तर आज भाजप जी दिसते आहे तशा पद्धतीची भाजप दिसली असती का? ज्या पद्धतीचे निर्णय भाजपनं एका प्रकारे काय जनमत विचारात न घेता काही निर्णय घेतले, काही निर्णय म्हणतोय मी कोट अनकोट, ते निर्णय त्यांना घेता आले असते का? तर हा मूळ मुद्दा आहे. ज्या ज्या वेळेला वरिष्ठांना मार्गदर्शक मंडळात पाठवलं जातं किंवा तुमचं वय झालं तुम्ही घरी बसा असं सांगितलं जातं, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या पद्धतीनं कारभार करायचा असतो हे स्पष्ट आहे. पण अजित पवार असं स्पष्टपणे न म्हणता असं म्हणतायत की पंच्याऐंशी वर्षाचा माणूस चांगला काम करेल का माझ्यासारखा माणूस चांगलं काम करेल? आता अजित पवारांच्या वयाची पण मग आठवण करून द्यायला हवी का? मुद्दा असा आहे की अजित पवार यांचं वय सुद्धा जवळपास सहासष्ट वर्ष वय आहे. अजित पवार चार वर्षांनी सत्तरीत जातील. अजित पवार हे ज्येष्ठ नागरिक झालेले आहेत आणि अजित पवारांना जर असं वाटत असेल की तरुण मुलं चांगलं काम करतात, जी मुलं जास्त काळ क्षमतेनं काम करू शकतात ती राजकारणामध्ये आणि ती कारखान्याला जनतेला न्याय देऊ शकतात, मग हाच जर न्याय लावायचा झाला अजित पवारांना, म्हणजे जर chandrarao taware हे त्यांच्यापेक्षा वरिष्ठ आहेत आणि त्यांना आता काय दोन लोकांनी उठवावं लागतं आणि त्यांचं वय पंच्याऐंशी झालं म्हणून त्यांनी जर थांबलं पाहिजे, तर मग अजित पवार सुद्धा आता जवळपास सत्तरीकडे चाललेले आहेत. मग त्यापेक्षा तरुण युगेंद्र पवार आहेत जे बळीराजा पॅनलचं नेतृत्व करतायत, मग युगेंद्र पवारांकडे सत्ता दिली पाहिजे का? तर असं नाही आहे. मुद्दा असा आहे की अजित पवार या यांनी जो अर्थ लावलेला आहे वयाचा, तो अर्थ चुकीचा लावला आहे, एवढंच सांगण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आता मला हा हे सांगताना काही उदाहरणं पण दिली पाहिजेत ना, म्हणजे राजकारणामध्ये ज्या लोकांनी वय निघून गेल्यानंतर सुद्धा ज्यांना यश मिळालं, त्यातलं पहिलं नाव होतं एक्क्याऐंशी वर्षांचे मोरारजी देसाई. ते पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांचं वय वर्ष होतं एक्क्याऐंशी. त्यानंतर चरण सिंग, ज्यावेळेला त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेला त्यांचं वय होतं शहात्तर. अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेला त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेला त्यांचं वय होतं त्र्याहत्तर. इंदर कुमार गुजराल हे अवघ्या काही दिवसांसाठीच म्हणजे पंतप्रधानपदी राहिले तरीसुद्धा त्यावेळेला त्यांचं वय होतं सत्याहत्तर. आणि मनमोहन सिंग यांनी ज्यावेळेला पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेला त्यांचं वय होतं एकाहत्तर. हे केवळ भारतातली उदाहरणं देतोय असं नाही आहे. आता भारताच्या बाहेरची उदाहरणं बघा. जो बायडन जे अमेरिकेचे ट्रम्प यांच्या आधीचे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांचं वय एक्क्याऐंशी होतं ऑफिस त्यांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्यावेळेला. लुला डिसिल्वा ब्राझीलचे पंतप्रधान होते, ज्यावेळेला त्यांनी सत्ता हस्तगत केली त्यावेळेला त्यांचं वय सत्याहत्तर होतं. शेख हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या, बऱ्याच बराच काळ त्या पंतप्रधान राहिल्या, पण शेवटी ज्यावेळेला त्यांनी पंतप्रधान पदाची सूत्र त्यांच्या हातात होती त्यावेळेला त्यांचं वय शहात्तर होतं.
नरेंद्र मोदी स्वतः आता चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत. शबाज शरीफ शरीफ हे जे पाकचे पंतप्रधान आहेत त्यांचं वय त्र्याहत्तर आहे. पुतीन गेल्या वीस तीस वर्षांपासून रशियावरती राज्य करत आहेत, त्यांचं वय बहात्तर आहे. शी जिनपिंग चीनचे सर्वेसर्वा, त्यांचं वय त्र्याहत्तर आहे. म्हणजे मुद्दा असा आहे की वय हा काही क्रायटेरिया नाही आहे. अगदी लहान वयामध्ये सुद्धा लोक मोठी कामगिरी करून जातात आणि अख्खं आयुष्य घालवलं तरी लोकांना लहान वयातल्या लोकांनी केलेल्या कामगिरीच्या जवळपास सुद्धा पोहोचता येत नाही. ही कमाल आहे. अजून एक जाता जाता उदाहरण देतो. वय वय हा क्रायटेरिया नाही आहे राजकारणामध्ये, सहकारामध्ये किंवा लोकांमध्ये काम करताना. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला आठवत असेल, राजीव गांधी यांची हत्या झाल्यानंतर जवळपास निवृत्तीच्या मार्गावर असलेल्या राव यांनी, म्हणजे ज्या वेळेला राव यांनी शपथ घेतली पंतप्रधानपदाची त्याच्या आधीच सांगतोय मी, त्यावेळेला त्या वर्षी त्यांना तिकीटसुद्धा देण्यात आलेलं नव्हतं निवडणुकीचं. ते प्रचार करत होते इथं नागपूरमध्ये ज्यावेळेला राजीव गांधी यांची हत्या झाली त्यावेळेला. आणि राजीव गांधी यांची हत्या झाल्यानंतर नरसिंहा राव यांना दिल्लीला पाचारण करण्यात आलं आणि त्या निवडणुकीनंतर नरसिंहा राव जे आहेत ते पंतप्रधान झाले. राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी तुमची क्षमता, तुमची कुवत, तुमचा संपर्क, तुमचं नेटवर्किंग आणि त्याचसोबत तुमचं नशीब यावरती सुद्धा डिपेंड असतं. त्यामुळं मला असं वाटतं की chandrarao taware यांचं वय काढणं, शरद पवारांचं वय काढणं हा राजकारणातला सुसंस्कृतपणा आहे का, याचा विचार एकदा अजितदादांनी सुद्धा करायला पाहिजे. जाता जाता एक शेर आहे, तो मात्र ऐकला पाहिजे आपण. उम्र का हर एक दौर मज़ेदार है, अपनी उम्र का मज़ा लीजिए. उम्र का हर एक दौर मज़ेदार है, अपनी उम्र का मज़ा लीजिए. जिंदा दिल रही है जनाब ये चेहरा ये चेहरे पे उदासी कैसी. जिंदा दिल रही है जनाब ये चेहरे पे उदासी कैसी, वक्त तो बीत ही रहा है उम्र की ऐसी तैसी. तर हाच मुद्दा आहे. वय फार मोठं मॅटर करत नाही, तुमची क्षमता कुवत मॅटर करते. शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहणं मला असं वाटतं हेच जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि मला असं वाटतं की तावरेंनी निवडणूक लढणं, शरद पवारांनी कार्यरत राहणं, तर हे त्या त्या नेत्यांच्या क्षमतेवरती डिपेंड आहे. आपण त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित न केलेलं बरं. तुम्हाला यातले काही मुद्दे आवडले असतील किंवा खटकले असतील तर त्या दोन्हीबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा Mumbai Tak.